बघा, 5 मीटर बाजू असलेले दोन घन त्यांच्या पृष्ठांच्या बाजूवर जोडून तयार झालेल्या नवीन खोक्याचं पृष्ठफळ किती सर? लक्ष द्या. अशा पद्धतीचे प्रश्न लेकरांनो सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे. 2 कंसामध्ये बाजूचा वर्ग गुणिला 6 वजा 1. ओके, लक्षात घ्या, प्रस्तुत सूत्राचा अवलंब करून अशा पद्धतीचे प्रश्न सोडवा. या सूत्राचं निराकरण सुद्धा मी तुम्हाला करून देतो, काळजी करू नका. 2, इथं या घनाची बाजू आपल्याला 5 मीटर आहे असं म्हणते, म्हणून 5चा वर्ग गुणिला स्वरूपात ही कंसातील प्रोसेस अर्थात वजाबाकी 6 वजा 1 5. ओके, 2 हा वर्ग 25 गुणिला 5. ही कंसातील प्रोसेस प्रथमतः हा गुणाकार 125 125 2ला गुणिला आहे 250 आणि हे उत्तर चौरस मीटरमध्ये, कारण तर घनाची बाजू मीटरमध्ये आहे. हे उत्तर काय तर त्या खोक्याचं एकूण पृष्ठफळ हे या प्रश्नाचं उत्तर. आता या सूत्राचा उलगडा असा, लक्ष द्या, या प्रश्नाचा पडताळा असा लेकरांनो, एक घन आहे, लक्ष द्या, हा एक घन आहे. ओके, लक्षात घ्या, काही काही गोष्टी अशा क्लिअर झाल्या पाहिजेत. हा एक घन आहे लेकरांनो, याची घनाची बाजू 5 सेमी, म्हणजे प्रत्येकच बाजू 5 सेमी, घनाच्या सर्व बाजू. इथं चौरसासारखा कार्यक्रम आहे, चौरसाच्या सर्व बाजू जशा समान तसं घनाच्या एक बाजू इथं 5 सेमी, अर्थात सर्वच बाजू 5 सेमी असणार. हा एक घन आणि अशाच पद्धतीचा गणितमध्ये दुसरा एक घन आहे ज्याची बाजू किती 5 सेमी आहे. लक्ष द्या. ओके, गणित लक्षात तुमच्या यावं. सूत्रामध्ये ही जी प्रोसेस केली ती योग्य आहे का, याचं निराकरण निरसन म्हणून हा प्रपंच. हे दोन घन आहेत लेकरांनो ज्याची बाजू 5 सेमी आहे, अर्थात घनाच्या सर्व बाजू समान असतात. हे दोन घन गणित म्हणते पृष्ठांच्या बाजूवर जोडून हे दोन घन असे जवळ आणून जोडायचे. प्रश्न असा तर निर्माण होणाऱ्या नवीन खोक्याचं पृष्ठफळ किती? मित्रांनो लक्ष द्या, पर्टिक्युलर या घनाचं पृष्ठफळ काढा. बाजू 5 सेमी आहे, हा एक नंबरचा घन आणि हा घन आहे नंबर 2चा. याचं पृष्ठफळ काढायचं म्हणजे सूत्र, पृष्ठफळ काढण्याचं सूत्र घनाचं हे सूत्र पाठ करा, 6 गुणिला बाजूचा वर्ग, 6 बाजू आहे 5 अर्थात 5चा वर्ग, 6 गुणिला 5चा वर्ग 25 आणि हे 150 चौरस मीटर. ओके, हे या घनाचं पृष्ठफळ आलं. याही घनाचं तुमच्या माहितीसाठी सोडून देतो. घनाचं पृष्ठफळ काढण्याचं सूत्र 6 गुणिला बाजूचा वर्ग, 6 बाजू आहे इथं सुद्धा 5 अर्थात 5चा वर्ग 25 आणि हे उत्तर 150 चौरस मीटर. या घनाचं पृष्ठफळ 150, या घनाचं पृष्ठफळ 150 चौरस मीटर. आता एक गोष्ट या सूत्रामध्ये टाकून जे आपण उत्तर काढलं त्याचा उलगडा असा मित्रांनो, हे घन या पृष्ठाच्या बाजूनं ओके जोडायचे, म्हणजे ही एक या पृष्ठाची चौरस आकृती आणि ही एक चौरस आकृती, या दोन चौरस आकृती कनेक्ट होणार. मग या दोन चौरस आकृती इथं जे हे दिसायला लागलं तुम्हाला, हे जे चौरस आहे ना, हा एक चौरस आणि हा एक चौरस, या चौरसाचं क्षेत्रफळ अर्थात याही चौरसाचं हे जे बाह्यपृष्ठ आहे ना, हे बाह्य दोन पृष्ठ जोडल्या जाणार आणि मोठा घन किंवा घनाचा खोका तयार होणार. हे जे बाह्यपृष्ठ आहेत दोन, जे चौरस आकृती आहे त्या पृष्ठाचं काय काढा, क्षेत्रफळ काढा. आता बाजू आहे मित्रांनो 5 सेमी आणि ते आहे चौरस आकृती. चौरसाचं क्षेत्रफळ सूत्र वापरा. बाजू आहे 5 अर्थात सूत्र आहे बाजूचा वर्ग, चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं बाजूचा वर्ग अर्थात 5चा वर्ग 25 चौमी हे, आणि याचं सुद्धा हे झालं याचं, ही जी तुम्हाला हा जो तुम्हाला पृष्ठा दिसत आहे, हा पृष्ठा आहे लेकरांनो चौरस आकृती, हा पृष्ठा आणि हा एक पृष्ठा, हे दोन पृष्ठे इथं कनेक्ट होणार, म्हणून ह्या पृष्ठ्याचं क्षेत्रफळ लक्षात घ्या, तुम्हाला कळावं म्हणून हा अट्टहास, आणि ह्या इथं ह्या पृष्ठ्याचं क्षेत्रफळ वजा करायचं या एकूण पृष्ठफळातून. एकूण पृष्ठफळ याचं 150, याचं 150, 300 झालं. आता ह्या पृष्ठ्याचं हे क्षेत्रफळ आलं 25 चौरस मीटर, याचंही तेवढंच येणार. वाटल्यास करू, पृष्ठा चौरस काय आहे मित्रांनो, आकृती आहे, म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र अर्थात बाजूचा वर्ग, बाजू 5, 5चा वर्ग 25 चौरस मीटर. मग हे 25 चौरस मीटर आणि हे 25 चौरस मीटर हे किती होतात टोटल? 25 आणि 25 अर्थात 50 चौरस मीटर क्षेत्रफळ. या 150, लक्षात घ्या, 150 चौरस मीटर या घनाचं पृष्ठफळ आणि 150 चौरस मीटर या दुसऱ्या घनाचं पृष्ठफळ, हे एकूण पृष्ठफळ 300. ओके, त्यामधून हे पृष्ठ आणि हे पृष्ठ कनेक्ट होणार. या दोन पृष्ठांचं क्षेत्रफळ अर्थात 25 चौमी आणि 25 चौमी म्हणजे 50 चौमी वजा करा, किती हो? 250 चौमी. हे या सूत्रानुसार निघालेलं उत्तर. हा झाला तुमचा पडताळा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.